अरे बळीराजा तुम आगे बढ़ो. शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणतं देत नाही?
विमा आमच्या हक्काचा,
नाही कोणाच्या बापाचा.
शेतकरी संघटनेचा विमा आमच्या हक्काचा,
विजय असो.
नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणत देत नाही, पिढा पिढा टळणार आहे.
घेतल्याशिवाय राहत नाही. बळीचं राज्य येणार आहे.
शेतकरी एकजुटीचा.
विजय असो. आज साहेब आम्ही या ठिकाणी शासनाच्या दिरंगाईमुळे आणि दप्तर दिरंगाईमुळे आमचे शेतकरी संघटनेचे अजित काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे निवेदन दिलं असून या निवेदनामध्ये सरकारला जाग येण्यासाठी आम्ही ढोल बजाव आंदोलन करत आहोत. कुंभकर्णाची झोप घेतल्यासारखे सरकार जर वागत असेल तर शेतकरी संघटना कदापि सहन करणार नाही. हा अन्याय होत आहे शेतकऱ्यावरती आणि शेतकऱ्याला वाचा फोडण्यासाठी, न्याय मिळण्यासाठी शेतकरी संघटना अशोक मेजर काळे तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. सदर शासन दरबारी आपण याची नोंद देण्यासाठी कृपया आमची ही संवेदना.
विमा आमच्या हक्काचा. शेतकरी एकजुटीचा. आता, आता घोषणा. शेतकरी एकजुटीचा, पीक विमा आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणत देत नाही, इडा पिडा टळणार आहे. पीक विमा आमच्या हक्काचा. शे- आज या ठिकाणी नेवासा तालुक्यात एकूण आठ मंडळ आहेत, तर चार मंडळ नेवासा बुद्रुक, सोनई, चांदा आणि कुकाणा हे केवळ या सगळ्या शासकीय दप्तर दिरंगाईमुळं यांची अधिसूचना दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस पर्यंत ही ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला जाणं गरजेचं होतं, परंतु या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी दप्तर दिरंगाई केली, त्यामुळे हे चार मंडळ वंचित राहिले पंचवीस टक्के आगरी विम्यापासून. त्यानंतर आम्हाला फार मोठा या ठिकाणी लढा द्यावा लागला.
आणि सरकार आणि विमा कंपनी आणि अधिकारी तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. लोक म्हणतात आठ तारखेला यायचा, कोणी म्हणतं पाच तारखेला यायचा, कोणी म्हणतं दोन तारखेला यायचा. तुम्ही सरकार आणि गव्हर्नमेंट आणि अधिकारी आणि विमा कंपनीने फक्त शेतकऱ्याच्या तोंडाला काळं पाणं पुसलेली आहे. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देऊ राहिले. भावांनो, तुम्हाला जर विमा द्यायचा असेल तर केवायसी करा, आमका करा. या हरामखोर आमदार, मंत्री, खासदार यांनी ज्या ज्या वेळेस कपडे धुवायला सुद्धा तुमच्या टॅक्सचे वीस वीस हजार रुपये घेतात, त्यावेळेस त्यांची केवायसी नाही करीत, यांचं आधार कार्ड तपासलं जात नाही, ते जिवंत आहे का मेलेले हे सुद्धा पाहत नाही. परंतु तुम्हाला दोन रुपये द्यायची बारी आल्यानंतर तुम्हाला ते कागद गोळा करू करू, केवायसी करू करू तुमचा ठसा बसत नाही, तुमचे पैसे चार चार तास मिळत नाही, अशी हालत करतात. यांच्या काय, यांच्याकडे आधार कार्ड आहे, यांचं काय माणसं ओळखीचे नाही का? सगळं क्षेत्र रिवणीकडं सगळं शिल्लक आहे. आज कोणावर किती पैसे द्यायचे, परंतु शेतकऱ्याच्या हाल अपेक्षा करायच्या, शेतकऱ्याला विठीत धरायचं, त्याला लाचार बनवायचं, हे राज्यकर्त्यांनी थांबवलं पाहिजे. अरे तुमची पेन्सिल बंद झाली का? शेतकऱ्याचं काय आहे? तुम्ही पेन्सिल पोटी आमदार खासदार दोन दोन लाख रुपये घेता या लोकांच्या टॅक्सचे, लाजा वाटत नाही, पण जनतेला ग्राह्य धरू नका. कालची झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी दाखवून दिलं की पैसे.
आमची विनंती एकच आहे की आता जरी समाज माध्यमात एकोणीसशे सत्तावीस कोटी राज्य सरकारने दिल्याची बातमी पसरतीये, परंतु आपली दप्तर दिरंगाई भरपूर आहे. तुमच्या खूप तक्रारी आमच्या कानावर आहेत. आम्हाला फार पोलीस स्टेशनला केसेस कराव्या लागल्या. बावीस सालचा एच डी एफ सी आर्गोचा चारशे त्रेचाळीस लोकांचा विमा आणण्याकरता आम्हाला फार गळ्यापर्यंत आलं, आम्हाला उपोषण करावं लागलं, डासात बसावं लागलं, तेव्हा चारशे त्रेचाळीस लोकांचे आले. अजूनही माझ्याकडं शेकडो लोकांच्या केसेस येत आहेत की आमचा बावीस सालचा विमा आलेला नाही. परवा एक केस आलेली आहे की साडेसहाशे लोकांना तुमची अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळालेली नाही. हा पूर्णपणे शासकीय दप्तर दिरंगाईपणाचा हा प्रकार आहे. एकीकडे शासकीय दप्तर दिरंगाई, दुसरी दुसरीकडे कृषी अधिकार कृषी विभागाचा सुद्धा संवेदनाहीन कारभार आणि त्याचप्रमाणे सरकार सुद्धा संवेदनाहीन आहे. त्यामुळे ही शेतकऱ्यांची या ठिकाणी परिस्थिती आहे. मुळात आम्ही शेतकरी संघटना, आमचं म्हणणं एक आहे, आम्ही भिकारी नाही. हे तुम्ही हे विमा अनुदान हे भिकेचे उद्योग बंद करा, फक्त त्रिसूत्री बाळगा. एक तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य, दुसरं बाजारपेठेचं स्वातंत्र्य आणि तिसरं महत्वाचं कायदेशीर जे जाच तुम्ही आमच्या विरोधात गुंडाळले ना हे बंद करा. आणि याच्यामुळं आमचा शेतकरी तुम्ही भिकेला लावलेला आहे आणि ही भीक जी टाकता ना आम्हाला काही नको, तुमचं अनुदान नको, तुमचा विमा नको आणि ही भीक नको, आम्हाला फक्त आमचं स्वातंत्र्य द्या.
हमी भाव द्या, हमी भाव.
आम्ही तुमच्या आम्ही तुम्हाला पोसू. अरे आम्ही जगाचे अन्नदाते, आम्ही भिकारी नाही. ही कायम गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि ह्या दृष्टीने पावलं उचला, सकारात्मक पावलं उचला. आता फक्त एवढीच विनंती करायला आलो, जी काही तुम्ही आम्हाला भीक टाकली नाही ती आता एकोणीसशे सत्तावीस कोटीची किमान तेवढी तरी आता नीट आमच्या घशात जाऊ द्या, एवढीच विनंती या ठिकाणी मी करायला आलो.
शेतकरी एकजुटीचा कोण म्हणतात येत नाही. शेतकरी संघटने.